Raj, Uddhav आणि एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांच्याच शिवसेनेचे तीन चेहरे. राज ठाकरेंनी मनसेची स्थापना करून वेगळी चूल मांडली, तर एकनाथ शिंदेंनी बंड करून एका शिवसेनेची दोन शकलं केली. आता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र झाले, त्यामुळे मराठी मतांचा प्रश्न तुर्तास तरी मिटलाय. पण एकनाथ शिंदेंचं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण कालच एकनाथ शिंदेंनी जय गुजरातची घोषणा देऊन आपल्याच पायावरती धोंडा मारून घेतलाय आणि त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये मराठीचा मुद्दा शिंदेंनाही जड जाणार का, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले, पुढेही सोबत राहण्याची ग्वाही दिली, पण ठाकरेंचं मनोमिलन झाल्यानंतर विलन कोण हा प्रश्न कायमच आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कालच मिळालंय.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है. दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
राज ठाकरेंच्या हाती मराठीचा झेंडा, उद्धव ठाकरेंच्या हाती हिंदुत्वाची मशाल, पण एकनाथ शिंदे धनुष्यबाण हाती घेऊन कुणासाठी लढणार असा प्रश्न आता मुंबईकरांना पडल्याशिवाय राहणार नाही. कारण एकनाथ शिंदेंनी जय गुजरातचा नारा देऊन सेल्फ गोल केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान शिंदेंच्या जय गुजरातच्या नाऱ्यावरनं उद्धव ठाकरेंनी समाचार घेतला.
त्याच्यामुळे यांचा काही आगा नाही, पिछा नाही. राजकारणातले हे व्यापारी आहेत, वापरा आणि फेका. तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात. मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय.
बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. झेंडा नाही, अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते, पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं, पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंगशारदाच्या भाषणा, निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला.
उद्धव आणि राज एकत्र आल्यामुळे महायुतीचा सर्वात मोठा पर्याय बंद झालाय. उद्धव ठाकरेंविरोधात राज ठाकरे हा महायुतीचा सक्षम पर्याय होता. हिंदुत्वाचा चेहरा म्हणून भाजपनं राज ठाकरेंना पुढे केलं. मनसेच्या मदतीनं ठाकरे गटाच्या मतांचं विभाजन केलं गेलं. पण ठाकरे बंधू एकत्र आल्यानं मतविभाजनाचा प्रश्नच मिटलाय. दुसरीकडे शिंदे गटही अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे बंधू एक झाल्यामुळे शिंदेकडे गेलेले नेते आणि कार्यकर्ते घरवापसी करू शकतात. 2009 पासून 2024 पर्यंत शिवसेनेची हिंदू वोट बँक स्थिर राहिली आहे. फक्त ही मतं कधी राज ठाकरेंकडे वळली तर कधी उद्धव ठाकरेंकडे. पण 2024च्या निवडणुकीत मात्र मराठी मतांचा मोठा वाटा एकनाथ शिंदेंना मिळाला. म्हणजेच 2009 मध्ये शिवसेनेनं 44 जागा जिंकल्या तर मनसेनं 13 जागांवर झेंडा फडकवला आणि पहिल्याच विधानसभा निवडणुकीत मनसेनं आपली ताकद दाखवून दिली. पण 2014च्या निवडणुकीत राज ठाकरेंचा करिश्मा ओसरला आणि मनसेकडे वळालेले हिंदू मतदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे वळले. या निवडणुकीत शिवसेनेनं 63 जागा जिंकल्या आणि मनसेनं फक्त एक जागा. 2019 मध्ये हेच समीकरण कायम राहिलं. शिवसेनेनं 56 जागा जिंकल्या आणि मनसे एका जागेवर विजयी झाली. 2024च्या निवडणुकीला सर्वच राजकीय समीकरणं बिघडली होती, कारण आता हिंदू मतांवर दावा करणारे 3 गट होते. पहिला उद्धव ठाकरेंचा, दुसरा राज ठाकरेंचा आणि तिसरा एकनाथ शिंदेंचा. या निवडणुकीत शिंदे गटानं 57 जागा जिंकल्या, ठाकरे गटानं अवघ्या 20 आणि मनसेला एकही जागा मिळू शकली नाही. मतं कुणालाही मिळालेली असो, पण तिन्ही पक्षांना मिळून महाराष्ट्रात विधानसभेसाठी अंदाजे 55 ते 60 जागांचा आकडा कायम राहिलाय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंचं नाणं खणखणीत वाजलं. शिवाय महापालिका निवडणुकीतही शिंदे गटाला आपली छाप पाडण्याची संधी होती. पण एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातच्या नाऱ्यामुळे शिंदेंनी आपल्याच पायावर धोंडा मारून घेतलाय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.